देशात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यात. भाजपनं राज्यातील पहिली यादीही जाहीर केली असून आता माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी वाद असल्याचं समोर आलंय. भाजपनं माढ्यामध्ये पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दरम्यान माढ्यामधून धैर्यशील मोहिते-पाटील ही इच्छुक आहेत. उमेदवारी यादीत नाव नसल्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा आहे. 2 दिवसांपूर्वी रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील यांची विजयसिंह mohite patil, धैर्यशील मोहिते-पाटील यांच्यासोबत बैठक झाली. या भेटीनंतर माढ्यातून धैर्यशील मोहिते-पाटील निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान sharad pawar यांच्यापासून दूर गेलेले रामराजे नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते-पाटील पुन्हा पवारांसोबत येणार असल्याचे स्पष्ट संकेत शेकापचे जयंत पाटील यांनी दिलेले आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते-पाटील यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. आज ते सांगोल्यात आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे धैर्यशील मोहिते-पाटील हे शरद पवारांसोबत जाऊन तुतारी हाती घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.